प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकसभा निवडणुकीत congress पक्षाला शंभरपेक्षा अधिक जागा मिळतील का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये congress पक्षासाठी यावेळी पोषक असं राजकीय वातावरण दिसत आहे. यावेळी congress पक्ष शंभरपेक्षा अधिक जागा मिळवू शकतो अशा प्रकारचे राजकीय अंदाज राजकीय जाणकारांकडून आणि विश्लेषकांकडून बांधले जात आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळी congress पक्षासाठी पोषक वातावरण आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये congress पक्षाचा मानहानिकारक मानहानिकारक पराभव झाला. लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता होईल एवढं सुद्धा संख्याबळ congress पक्षाला मागील दोन लोकसभा निवडणुकीत मिळवता आलं नाही. परंतु या निवडणुकीत congress पक्षासाठी चांगलं वातावरण दिसत आहे आणि विशेष करून उत्तर भारतामध्ये congress पक्षाच्या जागा वाढतील अशा प्रकारचं विश्लेषण हे समोर येताना दिसत आहे. अर्थातच गोदी मीडियाकडून किंवा वेगवेगळ्या सर्वे एजन्सीकडून congress पक्ष यावेळी शंभरी पार करू शकत नाही अशा प्रकारचं काही विश्लेषण समोर येताना सुद्धा दिसत आहे. परंतु जे पत्रकार जनतेमध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्टिंग करत आहेत किंवा थेट जनतेशी संवाद साधत आहेत त्यांचं विश्लेषण ऐकलं आणि एकंदरीत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मांडलेली समीकरणे पाहिली तर congress पक्ष शंभरच्या वर जाऊ शकतो अशा प्रकारचं चित्र हे दिसत आहे. उत्तर प्रदेशमध्ये किंवा उत्तर भारतामध्ये यावेळी congress पक्षाची सीटे किंवा congress पक्षाच्या जागा या वाढताना दिसत आहेत. दक्षिण भारतामध्ये सुद्धा congress पक्षाच्या जागा यावेळी वाढताना दिसत आहेत. तमिळनाडू या राज्यात congress पक्ष आठ ते दहा जागांवरती लढत आहे आणि या आठ ते दहा पैकी एखाद दुसरी जागा वगळता सर्व जागांवरती congress पक्षाला विजय मिळू शकतो अशा प्रकारचं चित्र हे तमिळनाडूमध्ये आहे. तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पक्षाला राजकीयदृष्ट्या कोणतंही स्थान नाही. जरी मतांची टक्केवारी congress ला किंवा भारतीय जनता पक्षाला काही प्रमाणात मिळत वाढताना दिसत असली तरी सुद्धा त्याचं रूपांतर जागांमध्ये होईल हे कमी चित्र दिसत आहे. दुसरं केरळ केरळ हे महत्त्वाचं राज्य.
मागील लोकसभा निवडणुकीत केरळ राज्यामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखालील युनायटेड डेमोक्रॅटिक फ्रंट या आघाडीला वीस पैकी वीस जागा मिळाल्या आणि त्यामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा जागा या congress पक्षाला मिळाल्या. तमिळनाडूमध्ये सुद्धा congress पक्ष डी एम के या एम के स्टॅलिन यांच्या पक्षाबरोबर आघाडी करून निवडणूक लढत आहे आणि congress आणि डी एम के हे तमिळनाडूमध्ये सत्तेमध्ये आहेत. तेलंगणा या राज्यामध्ये congress पक्षाचा सरकार आहे. रेवंत रेड्डी हे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे अर्थातच तेलंगणामध्ये congress पक्षाला पोषक असं राजकीय वातावरण आहे. मागील लोकसभा निवडणुकीत congress पक्षाला तेलंगणामध्ये तीन जागा मिळाल्या. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत congress पक्ष वेगवेगळ्या सर्वे एजन्सीच्या अंदाजानुसार दहा पेक्षा अधिक तर काही सर्वे एजन्सीच्या अनुसार बारा ते पंधरा जागा मिळवू शकतो. तेलंगणामध्ये लोकसभेच्या सतरा जागा आहेत. त्याचबरोबर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये काँग्रेसला एखाद दुसरी सीट सुद्धा मिळू शकते असं हे चित्र दिसत आहे. कर्नाटक या राज्यामध्ये congress पक्षाला मागील लोकसभा निवडणुकीपेक्षा यावेळी अधिक फायदा होताना दिसतोय. मागील लोकसभा निवडणुकीत कर्नाटकमध्ये congress पक्षाला केवळ एक जागा मिळाली, परंतु यावेळी तो आकडा पंधरा ते अठरा पर्यंत जाऊ शकतो असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. कर्नाटकमधील एक सर्वे करणारी एजन्सी इदिना जे मागील मागच्या विधानसभा निवडणुकीत म्हणजे आता ज्या कर्नाटकच्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये त्यांचा पोल हा खरं तर म्हणजे किंवा त्यांचा राजकीय अंदाज यशस्वी ठरला. त्यांच्या एजन्सीनुसार congress पक्ष हा जवळजवळ वीस पर्यंत जाऊ म्हणजे वीस पर्यंत कर्नाटकमध्ये जागा मिळवू शकतो अशा प्रकारचं चित्र त्यांनी समोर ठेवलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये congress पक्षाला काही राजकीय विश्लेषकांच्या मते आठ ते दहा जागा ते दहा ते बारा जागापर्यंत फायदा मिळताना दिसतोय. त्याचबरोबर गुजरात या नरेंद्र मोदी यांच्या स्वतःच्या राज्यात congress पक्ष गेल्या दोन्ही निवडणुकीत एकही जागा मिळवू शकला नाही, परंतु यावेळच्या निवडणुकीचं चित्र हे वेगळं दिसत आहे. यावेळी congress पक्ष आणि त्यांचा मित्र पक्ष म्हणजे आम आदमी पक्ष यांची आघाडी एकत्रितरित्या लढत आहे आणि या दोन्ही पक्षांना दोन ते चार जागा मिळू शकतात. अर्थातच त्या चार जागा सहा पर्यंतही जाऊ शकतात अशा प्रकारचं चित्र हे समोर येताना दिसते. त्याचबरोबर मध्य प्रदेश या राज्यात मागील निवडणुकीत congress पक्षाला केवळ एक जागा मिळवता आली, परंतु यावेळी या जागा पाच सहा पर्यंत जाऊ शकतात. अर्थातच जर जनतेमध्ये मोदी सरकारच्या विरोधात नाराजगी असेल तर आणि एकंदरीत आदिवासी आणि दलित मतांचा चांगला पाठिंबा जर मध्य प्रदेशमध्ये congress पक्षाला मिळाला तर त्या जागा आठ नऊ पर्यंत सुद्धा जाऊ शकतात, अशा प्रकारचा राजकीय अंदाज बांधला जात आहे. छत्तीसगड या राज्यामध्ये मागील मागील निवडणुकीत congress पक्षाला केवळ दोन जागा मिळाल्या, परंतु या निवडणुकीत congress पक्षाच्या जागांमध्ये वाढ होताना दिसते. स्वतः भूपेश बघेल हे लोकसभा निवडणूक लढत आहेत लढवत आहेत. congress पक्षाने मातब्बर नेत्यांना निवडणुकीमध्ये उतरवलेलं आहे, त्यामुळे अर्थातच छत्तीसगडमध्ये सुद्धा congress आणि बीजेपी यांच्यामध्ये सरळ लढत दिसत आहे आणि या निवडणुकीत congress पक्षाला चार ते पाच जागांचा फायदा मिळताना दिसतोय, म्हणजेच दोन ते तीन जागा वाढताना दिसत आहेत. झारखंड या राज्यामध्ये झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाबरोबर आघाडी करून congress पक्ष निवडणूक लढत आहे. या राज्यामध्ये congress आणि मित्र पक्षांच्या जागा दोन ते तीन ने वाढतील अशा प्रकारचा अंदाज, म्हणजेच अगदी पाच ते सहा पर्यंत जागा या मित्र congress आणि मित्र पक्षांना मिळू शकतात अशा प्रकारचा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून वर्तवला जात आहे. राजस्थान या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठं नुकसान यावेळी होताना दिसते. मागील दोन निवडणुकीत राजस्थानमध्ये पण राजस्थानमध्ये पंचवीस पैकी पंचवीस जागा या भाजप भाजप भाजपला मिळाल्या, परंतु या निवडणुकीत congress पक्ष हा सहा ते दहा जागांपर्यंत जागा मिळवताना दिसतोय, म्हणजेच congress पक्षाचा फायदा होताना दिसतोय. हरियाणा या राज्यात congress पक्षाला मागील दोन्ही निवडणुकीत एकही जागा मिळवताना आली नाही, परंतु या निवडणुकीत काही राजकीय जाणकारांच्या अंदाजानुसार congress पक्ष सहा जागांपर्यंत आणि काही राजकीय विश्लेषकांच्या अंदाजानुसार दहा पैकी आठ जागांपर्यंत congress पक्ष जागा मिळवू शकतो. हिमाचल प्रदेशमध्ये एक दोन जागांचा फायदा congress पक्षाला होऊ शकतो. उत्तराखंडमध्ये एक तो एक ते दोन जागा congress पक्ष जिंकू शकते. त्याचबरोबर उत्तर प्रदेश या राज्यात congress पक्ष हा akhilesh yadav यांच्या समाजवादी पक्षाबरोबर आघाडी करून निवडणूक लढत आहे. congress पक्ष केवळ सतरा जागांवरती निवडणूक लढतोय, परंतु या सतरा पैकी दोन ते चार जागा या काँग्रेसच्या अगदी सहजपणे निवडून येताना दिसत आहेत. जर निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्यात congress आणि समाजवादी पक्षाला यश मिळालं आणि ते तसं दिसतंय तर congress पक्ष या निवडणुकीत आपल्या जागा आणखी वाढवू शकतो. म्हणजे समाजवादी पक्ष आणि congress यांची आघाडी उत्तर प्रदेशमध्ये बीजेपीला चांगलीच फाईट देताना दिसते. उत्तर प्रदेशमध्ये congress पक्षामुळं दलित समुदाय दलित दलित समुदायाची मते ही काँग्रेसकडे म्हणजेच congress आणि सपा समाजवादी पार्टीची यांच्या आघाडीकडे वळताना दिसत आहेत. त्याचबरोबर मुस्लिम मतदारांचा एकतर्फी पाठिंबा हा उत्तर प्रदेशमध्ये congress आणि समाजवादी पक्षाबरोबर दिसतोय. त्याचबरोबर मागील दोन निवडणुकांमध्ये आणि तसेच दोन हजार सतराच्या तसेच बावीसच्या विधानसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये ओबीसी मधील म्हणजेच यादवेतर इतर जातींनी जसा भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, यावेळी मात्र तो पाठिंबा कमी होताना दिसतोय. म्हणजे काही राजकीय जाणकारांच्या अंदाजानुसार उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचं मतदान पाच ते सात टक्क्यांनी कमी होऊ शकतं, तर दुसऱ्या बाजूला mayavati यांचं सुद्धा मतदान पाच ते सात टक्क्यांनी कमी होऊ शकतं. आणि अर्थातच बीजेपीचं कमी झालेलं मतदान, mayavati यांचं कमी झालेलं मतदान हे congress पक्षाकडं आणि सपा समाजवादी पक्षाकडे म्हणजेच india आघाडीकडे वळताना दिसते. त्यामुळं उत्तर प्रदेशमध्ये india आघाडी विरुद्ध भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये एक अटीतटीचा सामना पाहायला मिळतोय. आसाम तसेच पूर्वे पूर्वेकडच्या राज्यामध्ये congress पक्षाच्या एक दोन जागा या नक्कीच वाढताना दिसते. म्हणजे आसाममध्ये सहा ते सात जागा, आसाममध्ये लोकसभेच्या चौदा जागा आहेत. यामध्ये congress पक्षाला मागील मागच्या लोकसभा निवडणुकीत चार जागा मिळाल्या, या निवडणुकीत तो आकडा सहा पर्यंत जाऊ शकतो. त्याचबरोबर पूर्वेत्तर पूर्व पूर्व भारतातील इतर राज्यांमध्ये सुद्धा congress पक्षाला जागा मिळताना दिसत आहेत. पश्चिम बंगालमध्ये congress पक्षाला मागील लोकसभा निवडणुकीत केवळ दोन जागा मिळाल्या, या निवडणुकीत तो आकडा अगदी तीन चार पर्यंत जाऊ शकतो. म्हणजे त्याचबरोबर ओरिसा या राज्यामध्ये congress पक्षाला एक ते दोन जागा मिळतील. म्हणजे एकंदरीत सर्वच राज्यामध्ये congress पक्ष हा बेनिफिट बेनिफिटमध्ये दिसत आहे आणि ती आकडेवारी जर एकत्रित केली तर ती आकडेवारी साधारणतः एकशे दहा ते एकशे पंधरा पर्यंत जात आहे. जर congress पक्ष बीजेपीचं अधिक नुकसान करू शकला तर अर्थातच congress पक्षाच्या जागा एकशे वीस पंचवीस पर्यंत जाऊ शकतात. congress पक्षाला जेवढ्या अधिक जागा मिळतील तेवढं बीजेपीचं अधिक नुकसान होणार आहे. कारण जवळजवळ दोनशे पेक्षा अधिक जागांवरती congress आणि बीजेपीमध्ये सरळ लढत होताना दिसते आणि या लढतीमध्ये यावेळी congress पक्षाला मागील दोन निवडणुकीपेक्षा कमी लॉस होताना दिसतोय. म्हणजे congress बेनिफिटमध्ये आहे तर बीजेपी ही लॉसमध्ये दिसते. यामुळे अर्थातच यावेळच्या निवडणुकीत congress पक्ष हा कमाल करताना दिसतोय. जरी गोदी मीडियाकडून आणि एकंदरीत वेगवेगळ्या एजन्सीजकडून किंवा पोल करणाऱ्या वेगवेगळ्या सर्वे करणाऱ्या एजन्सीजकडून congress पक्षाला कमी जागा मिळतील, congress पक्ष पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत जाऊ शकतो अशा प्रकारची जरी आकडेवारी समोर येत असली तरी सुद्धा जमिनीवरती जाऊन प्रत्यक्ष लोकांशी संवाद साधणारे जे पत्रकार, राजकीय जाणकार मंडळी आहेत त्यांचा अंदाज पाहिला तर, त्यांनी मांडलेली समीकरणे पाहिली तर अर्थातच congress पक्ष यावेळी निवडणुकीत चमत्कार करताना दिसतोय आणि हा चमत्कार भारतीय जनता पक्षाला सत्तेमध्ये येण्यापासून सुद्धा रोखू शकतो. म्हणजे india आघाडीकडून सत्तेमध्ये येण्याचा दावा केला जातोय आणि हा दा या दाव्यामध्ये congress पक्षाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. जर congress पक्ष शंभर पेक्षा अधिक जागा मिळवू शकला तरच india आघाडी ही सत्तेमध्ये येऊ शकते. त्यामुळे अर्थातच rahul gandhi यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद असो, priyanka gandhi यांना ऐकण्यासाठी जमणारा लोकसमुदाय असो, एकंदरीत विरोधी पक्षातील जे नेते असतील, यामध्ये uddhav thackeray असतील, sharad pawar असतील, rahul gandhi, akhilesh yadav, बिहारमध्ये tejaswi yadav यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद असो, हा पाहिला तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जनतेमध्ये चांगलाच अंडर करंट दिसत आहे. आणि विशेष करून दलित आदिवासी मते आणि मुस्लिम मते ही मोठ्या प्रमाणात विरोधी आघाडीकडे म्हणजेच india आघाडीकडे शिफ्ट होताना दिसत आहे. त्यामुळं या निवडणुकीत congress पक्ष हा बीजेपी समोर चांगलेच चॅलेंज उभं करताना दिसतोय आणि congress पक्ष त्यामुळं शंभरी पार जाऊ शकतो असं चित्र दिसतंय. अर्थातच वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांचे हे अंदाज आहेत. चार जूनच्या निवडणूक निकालानंतर कळेल की congress पक्ष कुठपर्यंत पोहोचतोय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.